जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम श्री मंगलाचरण. सर्व बंधू भगिनींनी व सर्व श्रोत्यास सविनय सप्रेम नमस्कार. मानवी कर्तव्याचे महत्त्व, कर्तव्याचे पालन म्हणजे श्री मंगलाचरण. परमेश्वराचे स्मरण व प्रासादिक निरूपणाचे श्रवण म्हणजेच मंगलाचरण. श्री सद्गुरुचरित्र, श्रीमद् दासबोध, श्री मनाचे श्लोक, श्री सद्गुरू 77 व्रतपूजा व कथा या चार भागांच्या निरूपणाचे श्रवण केल्यानेच मानवी नीतिमूल्यांची जागृती व जोपासना होईल. कायिक, वाचिक, आर्थिक व मानसिक या चारही बाजू बांधण्यातील आत्मिक बलाची प्राप्ती होईल व मानवी चारी पुरुषार्थात उत्तम असा पुरुषोत्तम होईल. या चारही ग्रंथातील निरूपणाचे श्रवण अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या ग्रंथाची विभागणी ज्ञान, कर्म, उपासना या त्रयीत केली आहे. यातील विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रत्येक ग्रंथाची सुरुवात मंगलाचरणाने केली आहे. म्हणून मंगलाचरण म्हणजे काय हे प्रथम समजून घ्यायला पाहिजे. देवाच्याने प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणे या नाव प्रासादिक. त्याचे भक्तीचे कौतुक तया नाव प्रासादिक. सहज बोलता विवेक प्रगट होई. आपल्या आचरणात मांगल्य पावित्र्य येण्यासाठी, अंतर्शुद्ध प्रासादिक होण्यासाठी निरूपण अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जन्मता जयाते अज्ञान संस्कार ज्ञान उच्यते. यासाठी सर्व श्री सेवा दास्य भक्तीतून मांगल्य प्राप्त होईलच. याचा अर्थ असा झाला की उपासनेचा मोठा आश्रय प्राप्त केल्याशिवाय कोणीही शुद्ध पवित्र मंगल होणार नाही. जन्माला येताना प्रत्येकजण सोबत अनेक ऋणे घेऊन आला आहे. ही ऋणे म्हणजे मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, सर्व देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण अशी कित्येक ऋणे त्याच्या डोक्यावर आली आहेत. त्यातून या जन्मी मुक्त व्हायचे असेल, आता ही ऋणे फेडायची असेल तर प्रत्यक्ष ऋणाचे स्मरण करायला पाहिजे. ती फेडायची पात्रताही आपल्यात असायला हवी. ही पात्रता प्राप्त होण्यासाठी मानवी नीतिमूल्यांची जोपासना करायला पाहिजे. त्यासाठी विनय, नम्रता हवी. यासाठी श्रवण, मनन, निदिध्यास या त्रिवेणी संगमात आपल्याला नित्य स्नान करायला पाहिजे. म्हणजे शेवटपर्यंत श्री सेवा दास्य भक्ती राहायला हवे. या श्री गणेश लहानपणापासूनच झाला पाहिजे. असे झाले तरच ही ऋणे फेडता येतील, अन्यथा फेडता येणार नाही. परमेश्वराने मनुष्याला उत्तम देहाच्या रूपाने बहुमूल्य ठेवे दिले आहेत व या ऋणातून मुक्त होण्याची सुवर्णसंधी सुद्धा प्राप्त करून दिले. जन्मात दिले आहे. याच जन्मात आपल्याला ती सुवर्णसंधी प्राप्त झाली आहे. मात्र या संधीचा उत्तम लाभ उपासनेतून उठवला पाहिजे. इंद्रियांना श्रवणाचं वळण आतापासूनच लागलं गेलं पाहिजे, कारण मनुष्याचे सर्वतोपरी कल्याण श्रवण या माध्यमातूनच होणार आहे. असा श्रवणाचा हा अधिकार आपल्याला कळून घेता आला पाहिजे. श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाविजे निवृत्ती अचळपद, श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयाची, श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे होय दृढ बुद्धी, श्रवणे तुटे उपाधी अभिमानाची. म्हणूनच श्री समर्थांनी आपल्याला पारखळ असा इशारा दिला आहे. जेथे नाही श्रवण स्वार्थ, तेथे कैचा हो परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवणे विना.
श्रवणे होय. यासाठी आतापासूनच सावध राहिलं तरच आपल्याला या श्रवणाचा लाभ घेता येणार आहे. महद्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले असे होणार नाही. म्हणूनच बहुत जन्माचा शेवट नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चोखट नीतिन्याय. याचाच अर्थ परमेश्वराला मनुष्याकडून काय अपेक्षित आहे याचा आपल्याला भान असलं पाहिजे. आयुष्य हेची रत्नपेटी, त्या माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अपूर्णीय लुटी आनंदाची करावी, अशी श्री समर्थ आज्ञाच आहे. वरील चारी ग्रंथांचे नियमित श्रवण घडले, नित्य उपासना, सद्विचार, आचार्याचे महत्त्व ओळखून मनुष्य आत्मबुद्धीकडे आला तरच त्याच्या जीवनाचे सार्थक आहे. कारण अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच हा परमार्थ घडे, मुख्य परमात्मा आतुडे अनुभवासी.